अवघड झालं. आणि तुम्ही बापू तुमच्या पाया पडतो आणि 5-6 जागा घ्या आणि होय म्हणा. लागा काय म्हणतो, कुठं घ्यावं लागेल, चल म्हणलं, निघालो मी म्हणलं. दुसरा जिल्हाध्यक्षाला मला वाटतं तुम्ही फडणवीसांना साहेबांना भेटू, मी तुम्हाला उपनगराध्यक्ष आणि 7-8 जागा देलो. बाळू केदार मला द्यायला लागला. लगा काय रे, तुम्ही या तालुक्याच्या राजाला सुद्धा भीक वाढायला लागला. लगा काय कळतं का नाही? मी राजा या तालुक्याचा राजा, पडलो तरी राजाचा, हरलो तरी राजा. या तालुक्याला दोनच राजे, एक भाई गणपतरावजी देशमुख आणि एक शहाजी पाटील सोडून या तालुक्याला कोणी थांबवायचं नाही. हे सांगतो आज तुम्हाला या ठिकाणी भाई गणपतरावजी देशमुखांच्या समाधीची पूजा करायचा अधिकार यांनी गमावलेला आहे. आता समाधीची पूजा करायचा आपला अधिकार आहे. आजपासून सांगतो तुम्हाला, निवडणूक जिंका, घरादारात जावा, लढाई जिंका आणि गुलालाची उधळण करत आनंदामाने सोनगोरडेच्या भाई गणपतराव देशमुखच्या समाधीवर घेऊन जाऊया आणि आबासाहेबांचा आशीर्वाद घेऊया. कारण आबासाहेबांचं आयुष्यात मिळवलं, नातवानं सगळं रे घालवलं. पोपटराव देशमुख कसला बाळ जन्माला आणला, कुठला पाळणा गायला होता ह्याच्या पाळण्यात. जास्त बोलत नाही, वेळ कमी आहे. पुन्हा कळकळीत मैदान शेवटचं आहे, शेवटची सभा ही खरं मैदान हाय. मी काळजी करू नका, दबंगच आहे आता. फक्त साहेबांना भरभरून आशीर्वाद द्या एवढी विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो.